संपूर्ण गाव
माझं स्वप्न होतं हिंदकेसरी झाल्यावर असं म्हणायचं मला, हिंदकेसरी झाल्यावर.
किती लोक आहेत? ओ गॉड.
नाद एकच एकच बैलगाडा शर्यत. आतापर्यंत सिटीत गाव गाजवले, आता गावात सिटी गाजवतो. असं वाटतं की मी हिंदकेसरीच बनून गावात आलोय. माझा कलर कसा आहे, तिकडं गेलो तर गोरा झालो आणि इकडं आल्यावर परत हाय कलर आहे आपला. त्यामुळे काय आता तुला एका दिवसात ट्रेन करतो, अशी मी किती पोरं ट्रेन केल्यात. महिना झालं मी मैदान बघितलं बी नाही आणि गेलो बी नाही. मला
तुमचा अथर्व पण अ, आतापर्यंत चांगला आहे.
अरे इथनं पुढं बी चांगलाच आहे. जायचंय मा- आईला मैदान आहे होय. आईला माझ्या फिलिंगशी करू नका हो तुम्ही.
काय आले मला.
गावाने तयारी केलेली आहे सगळ्या लोकांनी, सगळ्या संपूर्ण
ओ गॉड.
माझं स्वप्न होतं
गाव,
किती लोक आहेत?
हिंदकेसरी झाल्यावर असं म्हणायचं मला, हिंदकेसरी झाल्यावर.
ओ गॉड.
सर्व लोकांनी, भरपूर गावातल्या लोकांनी प्रेम दिलंय आणि
काही गाववाल्यांनी आत्ताच
बापरे.
संपूर्ण आमचा अख्खा गाव, सगळा सगळा गाव अख्खा आलेला आहे इथं सगळा काय घ्यायला इथं. या इकडे.
राग आला तर माझा. ए तो असं करतो काहीतरी. नाही बाबा प्लीज.
अथर्व ना, अथर्व आपल्या त्या गावात आलाय, आपला अथर्व आलाय.
हो सगळं ठीक आहे, एडिटिंग करते मला. तास लागलेले मला. दोन तास लागलेले मला हे तयारी करायला. कपाळ पण भरला असेल माझा.
बरोबर आहे. आरसा आहे का इकडे? त्याला आरसा मिळेल का? कसं दिसतंय? मला बोर्ड प्लीज देऊ नका.
अरे खा नाद एकच एकच बैलगाडा शर्यत.
उरकते घ्या, उरकते घ्या, चला बाप.
भरला ना? असं भरलंय ना?
या या
हाय दीदी. हाय.
आधी ते कंसात लिहिले ना ते. चला चला चला.
हील्स घातले.
काढील.
काय हील्स काय असतं?
चप्पल आणली नाही दुसरी.
नको, चांगलं नाही दिसणार ते. तू चढ तर पहिले, मग पण ट्राय करूया. हे घे माझं फूल पकड. हे जका टाकू नको कुठे. गॉड अथर्व. ठीक आहे, बाजूला ठेव. ई मम्मी आले आले. ए मला पण उभं राहायचं नाही, पकडायला काय नाही.
भाऊ पुढं सारखं. तुम्ही आजपर्यंत असाच सपोर्ट केलाय आणि इथनं पुढे बी चांगला सपोर्ट करत राहा आणखीन.
प्राणी वगैरे पण हा प्राणी बघूनच असं होतं की
इकडं बघ, इकडं बघ.
मला प्राणी वगैरे आवडतात.
तिघांच्या मामा
काय करायला आलाय?
Task task
task मी मी टास्क
भोरात मैदान आहे आज.
हा
करणार मी.
भोरमध्ये मैदान आहे.
जायचंय आईला माहिती नाही होय.
हॅलो,
आईला माझ्या फिलिंगशी करू नका हो तुम्ही. मी एकतर कसं कंट्रोल करतोय माझं मला माहितीये, रडून दिवस
स्टँड काढलं का? गाडी चालू झाली का?
मला सोडून गेलास ना कुठे तर तू लक्षात.
काढतोय.
किती किती मिस करताय?
हा, मग स्टँड काढून डी दाबून धर की रेस करू नको.
ए
पुढचा ब्रेक दाब.
किती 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 दिवस गाडी आणली नाही
आव महिना झाला, पण आम्ही आलो इथं म्हणल्यावर गाडी हाणूनच जाणार.
आज?
आता इकडं आलोय तर मी गाडी हाणूनच जाणार.
मॅडमला शिकवणार का?
तिला तर शिकवाय आणलंय इकडं, तिला तर शिकवाय आणलंय.
मी बघणार, मी बघणार फक्त.
अरे डी दाबून धर की.
गाडी बसायला लागेल तुला.
पागल आहेस का तू? वेडा कुठे
बैल बिल धुवून घ्यायच्या तिच्याकडून, सुट्टी नाही तिला.
मी नाही बसत. चल.
आतापर्यंत सिटीत गाव गाजवले, आता गावात सिटी गाजवतो.
तुमचा अथर्व पण आतापर्यंत चांगला आहे.
अरे इथनं पुढं बी चांगलाच आहे.
आता तर गावात येऊन गेला अजून भारी.
हे आमचे दत्ता भाऊ माझे मार्गदर्शक आहे.
दादा, काय सांगशील आज हिंद केसरी झाल्याच्यावर अं, अं, म्हणजे मिरवणूक?
आज मला तर असं वाटतं की मी हिंद केसरीच बनून गावात आलोय. मी जर मैदानात असतो ना आता तर लय माझ्या मा- मजा आली असती. लय मी मिस करतोय मैदान. महिना झालं मी मैदान बघितलं बी नाही आणि गेलो बी नाही. मला माझ्याकडे मोबाईल बी नसल्यामुळं बघायला बी नाही. तरी मी घरात सगळ्यांना कॅमेरे पुढे, प्रत्येक कॅमेरे पुढे जाऊन सांगतोय की मला बैलगाडी जरी दाखवा, स्क्रीनवर दाखवा. आमचा एक टास्क होता आणि त्या टास्क मध्ये आमच्या मला बैल दाखवलीत, तेव्हा एक जरा लय भारी वाटलं.
दादा, काय सांगशील, लाईव्ह पण बघायला भेटलं ना मैदान?
अहो लाईव्ह बघायला भेटा ना, आणि मी प्रत्येक कॅमेरा पुढे जाऊन सांगतोय की मला दाखवा दाखवा दाखवा. कॅमेरेवाले बी काय ती कुठली मनाव घेणार, त्यांचं बी बरोबर आहे, ती शो चालू आहे त्यामुळं. पण एक नंबर चाललंय सगळं, सगळ्यांना मी आवडतच असेल. आता मला फोन नसल्यामुळे मला काय बघायला गावत नाही काय होतंय काय नाही.
आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचा सपोर्ट सापडतोय, काय सांगशील?
अखिल भारतीय बैलगाडा संघटना कायम माझ्या मागं होती आणि कायम माझ्या मागं असणार आहे, ती मला माहिती आहे. आणि ती प्रत्येक बैलगाडी शर्यतीतल्या पोरांना सगळ्यांना माहिती आहे. आपली संघटना चांगली आहे. विलास देशमुख असतील, आपले मोठे मोठे ड्रायव्हर, आमचं काका राजू काका लय यांना मला सपोर्ट केलाय.
आणि जाईल त्या मैदानात पण अं, म्हणजे समालोचक पुकारतायत की अथर्वला सपोर्ट करा.
त्यांचं बी मला द- आभार मानायचे आहेत की ती बी माझ्या दर मैदानात जाईल तिथं मला सपोर्ट करतात, माझं सांगतात सगळ्यांना आपल्यातला पोरगा गेलाय पुढं, त्यांना बी मला धन्यवाद मानायचे.
आणि आता एवढ्या दिवसात ना तुम्ही गावाला आलाय, काय सांगाल?
एवढ्या दिवसात मी गावाला आलोय, माझी सगळी माणसं सगळी बघून मला एक नंबर वाटतंय. आता बघू, पण मी आलोय गावाला, मी बैलगाडी शर्यत हिला शिकूनच जाणार आहे.
एका दिवसात शिकून जाते.
अरे तुला एका दिवसात ट्रेन करतो, अशी मी किती पोरं ट्रेन केल्यात.
नको.
नाही नाही करायचं नाही म्हणायचं, नाही म्हणायचं नाही.
नाही. मग नाही करणार.
ताई, काय सांगशील, एवढं रिस्पॉन्स चांगला भेटतोय अं, अथर्वच्या गाव
मी पहिल्यांदा बघते हे सगळं. एवढं पण असतं आमच्या मुंबईत नाही करत कोणी एवढं, पण भारी आहेत.
की?
मी बाबा लहानपणापासून त्याचं कौतुक केलंय.
आणि आता टीव्हीवर दिसतोय.
आज एकच एकच बैलगाडा शर्यत. सर्किट सुनले तू, सर्किट सुनले
मुन्ना नाही, मुन्ना नाही, मुन्ना.
होय, असल्या उन्हात मानव मी गाडी आणतो तिकडे.
तरीच म्हणलं. त्यांना काय सांगून करणार ही.
कलर चेंज होईल.
माझा कलर कसा आहे, तिकडं गेलो तर गोरा झालो आणि इकडं आल्यावर परत हा कलर आहे आपला, त्यामुळं काय
गावचं वातावरण काय असतं ते माहित होऊ द्या तुम्हाला.
तिला आता दाखवायलाच आणलंय गावचं वातावरण.
के
परशाची आक्याची लय आठवण आलेला का. मी परशाला तर फोन लावायचा किती प्रयत्न केला, पण परशाचं काय गडबडीत. आकुला बी लय फोन केलं,
लांबलचक उसाचं गाड.
माझ्याकडे फोन नसायचा, मी कुणाचा बी घेऊन फोन करायचो. आक्याचा परशाचा नंबर पाठच करून ठेवलेला.
आकू आणि परतू का?
अथर्व पुढे बघ.
हो
चल दादा, येऊ का?
चला
नेहमीला जायचंय मैदानात आता.
चालते चालते, एक नंबर भावा, मैदानावर पोच, आपले मैदानाला तुझी गरज आहे.